पहा, प्रश्न नंबर दुसरा आहे, दोन अंकाच्या प्राकृतिक म्हणजेच नैसर्गिक संख्यांची संख्या. आता दोन अंकांच्या संख्या ह्या नैसर्गिक संख्या कोणकोणत्या आहेत? तर नैसर्गिक संख्या 1 टू म्हणजे 1 ते आपल्याला माहिती आहे अनंत आहेत ह्या नैसर्गिक संख्या. आणि ती नैसर्गिक संख्या कशी सुरू होते? झिरोपासून सुरू होते ना. मग बघा 0 1 2 3 4 असं भरपूर काही नैसर्गिक संख्या आहेत. पण त्यांनी विचारलेलं आहे दोन अंकाची जी नैसर्गिक संख्या आहे त्यांच्यातली एक संख्या, जी की अशी संख्या तिची अशी तूट नाही झाली पाहिजे किंवा अशी विभागल्या नाही गेली पाहिजे. जसं की मी जर म्हटलं हे पहा याच्यातला एक घेऊ, 9 0 9 9 99 आहे की नाही, तर मग याच्यामध्ये दोन विभागणी कशी होईल? 90 प्लस 9 म्हणजे 99 आहे ना. मग याच्यामध्ये हे दोन संख्या आहेत प्राकृतिक आणि ही पण एक आहे, म्हणजे अशा 3 पास 2 आणि 1 3 पासून तयार झालेली ही दोन आहे. आपल्याला 2 आणि 1 3 पासून तयार झालेली दोन नको आहेत, आपल्याला कशी पाहिजे? ऑलरेडी नैसर्गिक दोन. मग आता हा 9 1 91, 90 प्लस 1 9 0 90 प्लस 1 किती तयार होतो? 91. म्हणजे 2 आणि हा 1 3 पासून तयार झालेली ही दोन अंकाची नैसर्गिक संख्या ती पण नाही पाहिजे. मग ही बघूया आता 9 0 90. मग 9 0 90चं असं काही होतं का? नाही होत. ही ऑलरेडी प्राकृतिक दोन अंकाची नैसर्गिक संख्या आहे, म्हणून आपलं उत्तर काय आहे? 90 90. हे पण चेक करून बघूया. पहा बरं, 8 0 80 प्लस 9 is equal to 89. म्हणजे ह्या दोन संख्या आणि ही एक तीन संख्या यापासून तयार झालेली ही दोन अंकी संख्या ही पण आपल्याला नको आहे. म्हणजे आपल्याला ऑलरेडी अशी पाहिजे दोन अंकांची प्राकृतिक संख्या. त्यामुळे उत्तर आपलं